एक नजर आप पर, हमेशा रहे अपडेट, आपका भरोसा, ब्रेकिंग न्यूज YouTube channel. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे सेवक संमेलन तेलकामठी या गावामध्ये 27/2/2025ला संपन्न झाला असता या हवन भगवंताचे हवन कार्यामध्ये हजारो संख्येने सेवक सेविकांनी हजेरी लावली. सकाळी 6 वाजता श्रावणजी करडमारे यांच्या निवासस्थानी हवन कार्य पार पडून शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले. या शोभायात्रेमध्ये सकाळी कार्यक्रमाचे आयोजक मोरेश्वरजी डाकोळे यांनी भगवंताचे पूजन करून शोभायात्रेला सुरुवात केली. या शोभायात्रेमध्ये हजारो संख्येने सेवक सेविका बाल गोपाल उपस्थित होते. ढोल ताशा नगाडा सहित तेलकामठी या गावामध्ये शोभायात्रा भ्रमण करून कार्यक्रमास्थळी पोहोचून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष राजूजी मदनकर, उद्घाटक देशमुख साहेब, इतर प्रमुख पाहुणे व बाहेरून आलेले सर्व मार्गदर्शक. Breaking news, Shri Datta paramedical college Saoner येथे 2025साठी प्रवेश सुरू.
भगवान बाबा जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा नमस्कार।
मार्गदर्शक सन्माननीय गुन्हेगार साहेब हे सुद्धा आजच्या या सर्व संमेलनाचं उद्घाटन करत आहेत. तसंच
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा नमस्कार।
आपण विनंती करतो की त्यांचा त्यांनी आपलं स्थान ग्रहण करावं.
उपस्थित झालेले सर्व सन्माननीय मार्गदर्शकांना विनंती करतो की त्यांनी मंचावर आपलं स्थान ग्रहण करावं. सर्व सन्माननीय या प्रसंगी लाभलेले प्रमुख पाहुणे सन्माननीय मालतीताई धनराजी वसू, पंचायत समिती सदस्य यांनी सुद्धा मंचावर आपलं प्रमुख पाहुण्यांचं स्थान ग्रहण करावं.
प्रमुख पाहुण्यांसाठी स्वागत म्हणून दांडिया नृत्य करण्यात आले.
प्रमिलाताई सुरेशजी डबरे.
शब्द रूपाने, गीत रूपाने मी आपल्यासमोर स्वागत गीत सादर करीत आहे.
मंच आज आपला बघा, अतिथीच्या स्वागतासाठी आतुरलेला तो स्वागत पुष्प घेऊन सजला आहे. आजच्या सेवक संमेलनाचे उद्घाटक देशमुख साहेब यांचं पुष्प देऊन स्वागत करतील. आजच्या या सेवक संमेलनाचे संजय काकाजी ज्ञानेश्वरजी मुंजे, मार्गदर्शक khapa. स्वागताच्या तोरणांना फुले शब्दांची गुंफतो, तुमच्या सन्मानासाठी आम्ही सदा आतुरतो.